रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आपण चर्चेसाठी घेतलेला आहे. अभंग असा आहे पहा. खोकरी आधण होय पाकसिद्धि, हे तो घडे कधी शकेची ना. खापराचे अंगी घासिता परीस, न पालटे किस काढिलिया, न पालटे किस काढिलिया. पालथे घागरी रिचविता जळ, पालथे घागरी रिचविता जळ, तुका म्हणे खळ तैसे कथे, तुका म्हणे खळ तैसे कथे. संत तुकाराम महाराजांनी या ठिकाणी सांगितलं की ज्याचं हरिकीर्तनामध्ये लक्ष लागत नाही, जो त्याचं मन एकाग्र करू शकत नाही, तो दुर्जन असेल किंवा सज्जनही असेल, परंतु तो आपलं मन एकाग्र करू शकत नाही, देवाच्या चरणी अर्पण करू शकत नाही, त्या माणसाचं कसं असते, त्या माणसाचं कसं होते ते यामध्ये सांगितलेलं आहे. त्याचं चित्त जे आहे, चित्त दुसरीकडे असते. तो कीर्तनामध्ये येऊन बसला तरी काय करतो त्याचं वर्णन महाराजांनी अतिशय सुंदर या अभंगामध्ये केलेलं आहे. खोकरी आंधण होय पाकसिद्धी, हे तो घडे कधी शकेची ना. एक भांडं आहे, परंतु ते फुटलेलं भांडं आहे. भांडं कसं आहे? फुटलेलं आहे. त्या फुटलेल्या भांड्यामध्ये पाणी टाकलं आणि आधण आणायचा त्याला विचार केला आणि अशा भांड्यामध्ये पाकसिद्धी करणं, स्वयंपाक करणं शक्य आहे का? काही शिजवणं शक्य आहे का? शक्यच नाही. आणि हेच महाराजांना या ठिकाणी म्हणायचं आहे. खोकरी आंधण पाकसिद्धी, फुटलेल्या भांड्यामध्ये पाकसिद्धी करायची, हे तो कधी शकेची ना, आणि हे कधीही शक्य नाही असं महाराज म्हणतात. तसंच खापराचे अंगी घासीला परीस, न पालटे किस काढलिया. खापराचं भांडं आहे, मातीचं भांडं आहे आणि त्याच्यावर परीस घासला. परिसाबद्दल आपण ऐकलेलं आहे. परीस हा एक दगड असतो असं म्हणतात. तो अस्तित्वात आहे नाही आहे ते त्यामध्ये आपण जाणार नाही, परंतु त्याबद्दलची कथा अशी आहे, त्याबद्दलची कल्पना अशी आहे की परीस एक दगड असतो आणि हा दगड जर सुवर्णाला आपलं हा दगड जर लोखंडाला घासला तर लोखंडाचं सोन्यामध्ये रूपांतर होते.
जे असा चमत्कार या दगडामुळे होऊ शकतो असं सांगितलेलं आहे. ती कथा आहे एक. तेव्हा असा परीस जर खापराच्या भांड्यावर घासला किंवा खापरावर घासला, मातीच्या भांड्यावर घासला तर त्याचं कीस जरी काढला तरी त्याचं रूप पालटणार नाही, त्याचं सुवर्णामध्ये रूपांतर होणार नाही, असं संत तुकाराम महाराज म्हणतात. पालथे घागरी रिचविता जळ, तुका म्हणे खळ तैसे कथे. पालथ्या घागरीवर पाणी जर टाकत राहिलो तर ती घागर भरणारच नाही माऊली. घागर उलटी ठेवली आणि त्याच्यावर पाणी टाकत बसले, काय तर मला घागर भरायची आहे, मला घागर भरायची आहे, आणि मी ती उलटी ठेवली, उलटी ठेवल्यावर त्यावर बकेटनं पाणी टाकत बसलो त्या घागरीमध्ये, त्या नळाखाली पकडली उलटी घागर, पाणी भरणार आहे का त्यामध्ये माऊली? पाणी भरणार नाही. तसंच असा माणूस ज्याचं मन हे भलतीकडे असते, तो जर कीर्तनामध्ये कथेमध्ये येऊन बसला तर कथा कितीही रम्य असू द्या, त्याचे जे विचार आहेत ते विचार जसे आहेत तसेच राहतात. ज्या दिशेनं त्याची विचारधारा सुरू आहे त्याच दिशेनं राहते. किंबहुना सुरुवातीला त्याचे विचार तसे नसले तरी ते बरोबर त्या दिशेनं जातात. कीर्तनामधूनही तो तसाच अर्थ पाहिजे काढू शकतो, त्याला पाहिजे तसा. आणि हेच संत तुकाराम महाराजांनी एका अभंगामध्ये मजेशीररित्या सांगितलेलं आहे. तो अभंग सांगतो, याच्याशी जुळलेला तो अभंग आहे असं वाटते. पहा, कथेकरी बुवा कथा सांगत होते आणि कथा होती प्रभू रामचंद्र वनवासामध्ये निघतात तेव्हाची. प्रभू रामचंद्र वनवासामध्ये निघतात तेव्हा दशरथाला 3 राण्या होत्या आणि 3 पैकी 2 राण्या ह्या म्हणजे कौशल्या आणि सुमित्रा आणि तिसरी कैकेयी, ह्या तिन्ही माता आणि त्यांना 4 मुलं. जेव्हा राम वनवासाला निघतात तेव्हा दशरथ राजा हे बेशुद्ध होऊन पडतात आणि विलाप करायला लागतात. ह्या 2 राण्यासुद्धा विलाप करायला लागतात. ही ती कथा सुरू होती. अतिशय दुःखद प्रसंग कथेकरी बुवा वर्णन करत होते आणि त्याच वेळेला एक कथेकरी बुवा जे आहेत त्या कथेकरी बुवांना दाढीसुद्धा होती. कथेकरी बुवांना दाढीसुद्धा होती. झालं काय, त्याच वेळेला एक गृहस्थ कथेमध्ये येऊन बसले आणि मग कथेमध्ये येऊन बसल्यानंतर काय झालं पहा, तुकाराम महाराज सांगतात, देखोनी पुराणिकाची दाढी, रडे स्फुंदे नाक ओढी, प्रेम खरे दिशे जना, भिन्न अंतरी भावना. एक मनुष्य कीर्तनामध्ये येऊन बसलेला होता पुराणिकाची दाढी त्यानं पाहिली, कथेकरी बुवाची दाढी पाहिली, तो बोलताना ती दाढी हलत होती आणि ते दाढी पाहता बरोबर हा जो मनुष्य आहे हा एकदम रडायला लागला, नाक पुसायला लागला, स्फुंदून स्फुंदून रडायला लागला. प्रसंग दुःखदच होता. लोकांना वाटलं की हा किती प्रेमळ माणूस आहे, याचं मन किती कोवळं आहे, हा कथा ऐकून राहिला. प्रभू रामचंद्र वनवासाला निघाले, माता कौशल्या त्यानंतर माता सुमित्रा शोक करत आहेत आणि याला सुद्धा शोक अनावर झालेला आहे असं लोक समजायला लागले. परंतु याच्या मनामध्ये मात्र दुसरीच भावना होती. काय होतं बा, पुराणिकाची दाढी पाहता बरोबर याला त्याचा मेलेला बोकड आठवला. त्याचा बोकड मेला होता आणि तो दाढीवाला बोकड होता. दाढी असते बोकडाला, माहिती आहे तुम्हाला. आणि पुराणिकाची दाढी पाहता बरोबर याला आठवलं की हो, माझ्या बोकडाला पण अशीच दाढी होती. आणि ती आठवण येता बरोबर याच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले आणि तो स्फुंदायला लागला. आवरिता नावरे खुरा आठवी नेवरे. त्याला आवरलं की बुवा दमानं घ्या, रडू वगैरे नका, कथा ऐका. तरी तो काही आवरत नव्हता. त्याला त्याची खुरा आठवायला लागली बोकडाची मनामध्ये. बोलो नये मुखावाटा होता भ्याचा तोटा. आता इकडे पुराणिक बुवा सांगत होते की श्रीराम प्रभू वनवासाला निघालेले आहेत असा हात केला आणि याला असं वाटलं की आपल्या बोकडाबद्दलच ते सांगून राहिले की बोकड जो आहे तो बोकड निघून गेला. हा महाराजांचा अभंग आहे. कथा दुसरी असू शकते सांगणाराची, कथेकऱ्याची. उदाहरण म्हणून आपण हे घेतलेलं आहे, परंतु याच्या मनामध्ये काय सुरू आहे ते सांगून राहिलो. त्याची मनस्थिती समजून घ्या. तो जो ऐकणार आहे त्याची मनस्थिती काय होती. त्याला वाटलं की अगोदरच एकच बोकड या बकऱ्यांमध्ये होता आणि तो सुद्धा निघून गेला, म्हणजे ब्याचा तोटा होता, बोकडांचा तोटा होता. तो एकच होता बोकड आणि एकच बोकड असल्यामुळे त्याचा खूप लाडाचा तो होता आणि त्यामुळे हा रडत होता कथा ऐकताना. बुवांनी सांगितलं की दोन राण्या दशरथ राजाच्या अगदी जवळ बसलेल्या होत्या. आता दोन बोटं करता बरोबर या माणसाला असं वाटलं की हो बरोबर आहे, माझ्या बोकडाला दोन शिंग होती आणि खूप चांगली शिंग त्याची होती. नंतर त्याने सांगितलं चार पैकी एकही मुलगा दशरथाच्या अंतकाळी जवळ नव्हता.
प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण वनवासाला गेले. भरत शत्रुघ्न मामाकडे गेलेले होते. चार मुलं होते, चारपैकी एकही जवळ नव्हता. चौघे पुत्र दशरथा अंतकाळी एकही नव्हता असं म्हणतात. तेव्हा अतिशय दुःखद तो प्रसंग आहे, परंतु याचं लक्ष त्या कथेमध्ये नव्हतं माऊली. याच्या मनामध्ये दुसरंच सुरू होतं. कथा कोणतीही सुरू असू द्या, आपलं अंतःकरण जर तिथे नसेल, आपलं मन जर तिथे नसेल तर त्या कथेमध्ये बसून कोणताही फायदा होत नाही. आपल्या अंतःकरणामध्ये दुसरंच वादळ सुरू असते. हे महाराजांना या ठिकाणी सांगायचं आहे. दोन शिंग होती त्याला दोन बोटं दाखवली, चार पाय, चार मुलं दाखवले. हा समजला हो माझ्या बोकडाला चार पाय होते. आणि ह्या ज्या खुणा आहेत ह्या खुणा त्याला पटायच्या, हा हो म्हणायचा, मान डोलवायचा आणि रडायचा. मना अनिता बोकळ मेला त्याची चरफड. मनामध्ये बोकड आणला आणि मनामध्ये त्याची चरफड व्हायला लागली, दुःख दाटून आला आणि त्यामुळे तो रडत होता. होता भाव पोटी मुखा आलाशे शेवटी. जो त्याच्या मनामध्ये भाव होता, ज्या भावना त्याच्या मनामध्ये होत्या त्या शेवटी मुखावाटे प्रगट झाल्या. आणि तुका म्हणे कुठे कळो येते ते रोकडे. तुकाराम महाराज म्हणतात की मनामध्ये जे असते ते कधीतरी ओठावर येतेच, प्रगट होतेच, सांगितल्या जातेच. आणि याने सुद्धा मग लोकांनी खोदून खोदून विचारले की बाबा रे एवढा का रडतो, आता कथा संपली, थांब चल आता. हा म्हणतो हो ना, सगळं संपलं, माझा एकच बोकड होता आणि तो पण गेला. आणि तो रडायला लागला अजून. तेव्हा लोकांना समजलं की हा कशासाठी रडत होता, याचं लक्ष दुसरीकडेच होतं, याला काही घेणं देणं नव्हतं कथेचं, याला ऐकली पण नाही कथा. आणि तुम्हाला सुद्धा प्रत्येकाला आणि मला सुद्धा असा अनुभव एक वेळा आलेला, एक वेळा नाही हजार वेळा येतो, प्रत्येकालाच येतो. कधी कधी आपण एखाद्या दुसऱ्या विचारामध्ये असतो, आपले डोळे रोडकडे असतात, रस्त्याकडे असतात आणि अर्ध्या एक तासापासून आपण रस्त्याकडे पाहत असतो, परंतु आपले विचार दुसरे सुरू असतात आपल्या डोक्यामध्ये. मग कोणीतरी येतो आणि आपल्याला विचारतो की दादा तुम्ही हे या रस्त्यानं गेलं तर पाहिलं का, किंवा अमुक माणूस इकडे गेला तो पाहिला का. कधी कधी आपण त्या माणसाला नमस्कार सुद्धा केलेला असतो, परंतु आपलं लक्ष मात्र नसते, यांत्रिकपणे नमस्कार केला जातो, तोही निघून जातो, याचं काही लक्ष नाही म्हणतो. आणि दुसऱ्याने येऊन जर विचारलं की का हो हा मनुष्य इथे आला होता का, किंवा अमुक अमुक व्यक्ती किंवा अमुक अमुक गाडी या रोडनं गेली का, मग कुठे आपण भानावर येतो आणि त्याला सांगतो नाही बा माझं काही लक्ष नाही, मला माहीत नाही.
म्हणजे चित्त जेव्हा दुसऱ्या गोष्टीकडे एकाग्र असते तेव्हा समोर घडणारी गोष्ट सुद्धा आपल्या जाणीवेमधून निघून जाते, आपल्याला तिची जाणीव होत नाही, माहिती होत नाही. आता तुकाराम महाराजांनी इथे या अभंगामध्ये कथेमध्ये जर बसायचं तर चित्त असावे सावधान, चित्त एकले दिजे. मन जे आहे आपलं, हे मन हे कथा ऐकण्यासाठी आसुसलेलं असलं पाहिजे, हरिकीर्तनामध्ये आपलं लक्ष लागलं पाहिजे आणि मन एकाग्र करण्याची कला थोडीशी तरी पाहिजे. मन इकडे तिकडे जर भटकत असेल तर कीर्तनामध्ये बसून फायदा नाही बावली. कीर्तनामध्ये कथेमध्ये बसायचं तर मन एकाग्र करताच आलं पाहिजे आणि सर्व विसरून जायचं. कशासाठी करायचं हे कीर्तन किंवा अभंग कशासाठी वाचायचे, तर याच्यासाठी वाचायचे, किंवा पुस्तक एखादं कशासाठी वाचायचं, तर हे जे आहे आजूबाजूचं दुःख असेल किंवा आनंद असेल हे सर्व विसरून नवीन काहीतरी ग्रहण करायला आपल्याला मिळते, ते ग्रहण करण्याचा प्रयत्न करायचा, नवीन ज्ञान मिळवायचं. कीर्तनामधूनही ज्ञान मिळते, हरिभक्ती तर होतेच परंतु ज्ञानसुद्धा मिळते. आणि कीर्तनकार जर रसाळवाणीने सांगत असेल तर त्यामुळे मग काही प्रश्नच नाही, मन एकाग्र व्हायला वेळ लागत नाही. पण तरीसुद्धा जर आपल्या डोक्यामध्ये दुसरेच विचार सुरू असतील तर अशा वेळेला कथेमध्ये बसून फायदा नाही. मग अशा वेळेला काय होते, कथा ऐकणारी जी गत ज्याचा बोकड मेला आहे त्या माणसासारखी होते. तो काय करतो मग, कीर्तनकार कितीही चांगलं कीर्तन करू द्या, कथेकरी बुवा कितीही चांगलं सांगू द्या, त्याचं लक्ष हे दुसरीकडेच केंद्रित असते आणि मग कथेमधून त्याला पाहिजे तसे अर्थ तो काढत असतो. यानं चार बोटं वर केली, चार मुलं होती म्हटलं तर यानं दुसराच अर्थ काढलाय, हो चार पाय होते बोकडाला, बरोबर आहे, दोन शिंग, हे असं होते बाहुली. अर्थात हा जो अभंग आहे हा अभंग असा म्हणजे आपलं लक्ष जर समजा दुसरीकडे असेल, भलतीकडे असेल तर आपण समोरचा जे बोलत असतो, कीर्तन जरी ऐकत असलो तरी त्यामधून आपण आपल्या मनामध्ये पाहिजे तोच अर्थ लावत असतो. असं तुकोबा रायांना या अभंगामधून सांगायचं आहे. देखोनी पुराणिकाची दाढी या अभंगामध्ये, पुराणिकाची दाढी पाहून त्याला काय आठवला तर बोकड आठवला आणि नंतर सर्व रामायण सुरू झालं पुढचं. आता पुराणिक बुवा रामायण सांगत होते आणि अगदी मन लावून तल्लीन होऊन सांगत होते. प्रत्येक जण जो आहे तो मन लावून ऐकत होता, कारण राम वनामध्ये जाण्याचा प्रसंग होता, दुःखद प्रसंग होता आणि प्रत्येकाच्या हृदयामध्ये कालवा कालवा होत होती. आणि हा माणूस मात्र स्पंदून स्पंदून रडत होता. लोकांना वाटत होतं की हा किती कोवळ्या मनाचा आहे, किती प्रेम आहे याच्या मनामध्ये प्रभू रामचंद्राबद्दल, आणि म्हणून रडतो आहे.
परंतु त्याचं कारण दुसरंच होतं, मी सांगितलं, रिपीट करण्याची गरज नाही. तेव्हा हेच महाराजांना या अभंगामध्ये सांगायचं आहे. वेगवेगळे उदाहरणं देऊन महाराजांनी सांगितलं आहे की फुटलेल्या भांड्यामध्ये आदन ठेवून स्वयंपाक करता येत नाही, ते शक्यच नाही. तसंच खापराला परीस जरी घासला आणि त्याचा किस काढत बसलो तर त्याचं सोनं होणार नाही, त्याचं सोन्यात रूपांतर होणार नाही. आणि पालथ्या घागरीवर कितीही पाणी ओतलं तर घागर भरणार नाही, घागर रिकामीच्या रिकामीच राहील. तसंच एखादा खळ म्हणजे दुर्जन माणूस किंवा ज्याच्या डोक्यामध्ये, म्हणजे दुर्जनच असला पाहिजे असंही नाही, ज्याच्या डोक्यामध्ये दुसरेच विचार सुरू आहेत, तो त्याच्याच विचारामध्ये गुंग आहे, असा जर समजा कथा ऐकण्यासाठी आला असेल, हरिकथा ऐकण्यासाठी आला असेल तर त्याची सुद्धा गती या पालथ्या घागरसारखीच होते. त्याच्या डोक्यात सुद्धा हरिकथा काही शिरत नाही, हरिकथेचा प्रवेशही होत नाही, आजूबाजूला काय सुरू असते हेही त्याला माहीत नसते. तो त्याला जसे जसे अर्थ पाहिजे तसे तसे काढत असतो. आणि ते तुकाराम महाराजांनी या दुसऱ्या अभंगामध्ये अगदी मजेदारपणे सांगितलेलं आहे, देखोनी पुराणिकाची दाढी या अभंगामध्ये. तेव्हा हा अभंग जो आपण पाहिला तो परत एकदा पाहू. अगोदर देखोनी पुराणिकाची दाढी हा अभंग पाहू आणि नंतर मग मुख्य अभंग ज्यावर आपण आज बोललो तो पाहू. देखोनी पुराणिकाची दाढी, रडे स्फुंदे नाक ओढी, प्रेम खरे दिशे जना, भिन्न अंतरी भावना, आवरिता नावरे, खुर आठवी देवरे, बोलो नये मुखावाटा, होता ब्याचा तोटा, दोन्ही शिंगे चारी पाय, खुना दावी म्हणे होय, मना आणिला बोकळ, मेला त्याची चरफळ, होता भाव पोटी, मुखा आला शे शेवटी, तुका म्हणे कुडे, कळो येते ते रोकडे. जे मनामध्ये असते ते कधीतरी ओठावर येतेच, ते समजून येतेच. आणि या शेवटच्या ओळीशी याचा संबंध आहे अभंगाचा, म्हणून हा अभंग आज सांगितला. तेव्हा आपला अभंग जो आहे आज आपण चर्चा केली तो खोकरी आंधन होय पाकसिद्धी, हे तो घडे कधी शकेची ना, खापराचे अंगी घासिता परिस, न पालटे किस काढलिया, पालथे घागरी, पालथे घागरी रिचविता जळ, पालथे घागरी रिचविता जळ.
तुका म्हणे खळो तैसे कथे, तुका म्हणे खळो तैसे कथे. असा हा अतिशय सुंदर अभंग आहे माऊली. त्या कथा ऐकत असताना मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करूया. आणि जिथे कुठे कीर्तन असेल आणि ऐकायचं असेल तर मन एकाग्र असल्याशिवाय त्याचा अर्थबोध होत नाही. आपल्या डोक्यात दुसरेच विचार सुरू असतील तर तेच विचार आपल्या डोक्यामध्ये राहतात आणि त्याप्रमाणेच आपण त्याचा अर्थ काढत राहतो, असं महाराजांना या ठिकाणी म्हणायचं आहे. तसंच दुर्जन दुष्ट बुद्धीचे लोक जर त्या कीर्तनामध्ये येऊन बसलेले असतील तर त्यांचासुद्धा कथेमध्ये पालथ्या घड्यावर पाण्यासारखी अवस्था होते. पालथ्या घागरीवर किती पाणी ओतलं तर त्याचा उपयोग होत नाही. तसंच दुर्जनाला कितीही चांगल्या गोष्टी सांगितल्या तरी कोणताही उपयोग होत नाही, असं संत तुकोबाराय म्हणतात. तेव्हा राम कृष्ण हरी माऊली, राम कृष्ण हरी. चुकलं असेल क्षमा करावी आणि आवडल्यास लाईक शेअर करा आणि मला कॉमेंट पण करा. जे काही चुकलं, काही सुधारणा पाहिजे असेल त्यासाठी कॉमेंट करा. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण.